सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना।
अभी मजा आएगा ना भिड़ो।
तर जय शिवराय भावांनो, माझे नाव शिरीष आणि तुमचं सर्वांचं शिरीष ग्राफिक्सवर स्वागत आहे. आणि जो आपण आजचा व्हिडिओ केलेला आहे तो Ayodhya Ram Mandir उद्घाटन या याच्यावर केलेला आहे, तरी व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्हाला जर मटेरियल लागत असेल व्हिडिओवरचं तर आपल्या टेलिग्रामला पण तुम्ही जॉईन होऊ शकता. टेलिग्रामची लिंक तुम्हाला मिळेल. आणि जे कोणी पण आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आलं असेल तर चॅन त्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओला सुरू करूया. तर बघा भावांनो, आपण सर्वात पहिले हे बॅकग्राऊंड घेतलेलं आहे. तर आपण जे पेन जी यूज केलेली आहे ते घेणार आहोत, प्रभू श्रीरामाची. ते पेन जी थोडी इथे ॲड करून घ्या, थोडी लहान करा बस. त्यानंतर ॲड फोटोवर पुन्हा क्लिक करा आणि जे मंदिराची पेन जी आहे ते पण ॲड करा आणि थोडा क्रॉप करा त्याला, कसं पुढं चालून आपल्याला काही अडचण येणार नाही त्या त्याच्यामुळं थोडं क्रॉप करा बस. हे सर्व व्यवस्थित झालं. हे थोडी जे रामाची पेन जी आहे ते थोडी वर करू आपण, ठीक आहे. पुन्हा ॲड फोटो क्लिक करा. त्यानंतर तर आपण नेम पेन जी ॲड करू, याला पण थोडं क्रॉप करू थोडंसं, याला इथं ॲड करू. त्यानंतर पुन्हा ॲड फोटो क्लिक करा आणि जे हे दोन पेन जे ॲड करा, याला थोडं झूम करा, याला पण क्रॉप देऊ आपण थोडं, याला क्रॉप देऊ.
याला मूव डाऊन करा, पूर्ण आत घाला याला, बस थोडं इथं लावू, थोडं इथं, बस. हे नेम थोडं वर घेऊ आपण, एकदम प्रोफेशनल लुक येईल आपल्या बॅनरला. तुम्ही थोडं थोडं थांबा. पुन्हा ॲड फोटो क्लिक करा, पुन्हा पेनजी घ्या, सेवार प्रभू, त्यानंतर हे भगवाधारी पण ओकेमध्ये, याला थोडं क्रॉप करा थोडंसं, तर थोडं याला इथं सेट करा, याला इथं सेट करा. त्यानंतर ही पेनजी, हे दोन पेनजी ॲड झाले, सॉरी, हे पेनजी आपण इथे ॲड करू. त्यानंतर पुन्हा ॲड फोटो क्लिक करायचा. त्यानंतर आपण ही शुभेच्छा पेनजी आहे ते इथं खाली करू, एक मिनिट, याला पण थोडा क्रॉप देऊ, थोडा अजून, बस आता थोडं ओके दिसणार. याला थोडं इथं हे करू. आणि हे जे आपलं खाली जे जे आपण जे शुभेच्छुक नाव टाकलं हे ते पेन जे आहे ते पण तुम्हाला दिलेले आहे. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओचा पासवर्ड पण व्हिडिओमध्ये दिलेला आहे, तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका करू. आणि व्हिडिओला लाईक कमेंट शेअर नक्की करा तुमच्या मित्रासोबत, चालेल. ओके, पुन्हा ॲड फोटो क्लिक करा. आणि जे आपण जे पेन जे दिलेले आहे, घंटेची पेन जी दिलेली आहे आपण, ते दोनदा क्लिक करा. तुम्हाला थंबनेल बघितले असेल तुम्ही आपण कसं केलेलं आहे तसं करायचं आपलं थोडं. सॉरी, ही थोडी चुकीची झाली, याला कट करू, याला लावू व्यवस्थित. थोडं झूम करा, झूम केल्यानंतर इथं व्यवस्थित करू याला. त्यानंतर डुप्लिकेट, डुप्लिकेटवर क्लिक केल्यानंतर थोडं इथं हे करू आपण, जे आपले पेन जे आहे ते फ्लॅग पेनची ती इथं लावू. ओके झालं. थोडं पुन्हा ॲड फोटो क्लिक करा. सॉरी, आपली लिमिट संपली.
तर बघा भावांनो, आपलं हे, हे सर्व बॅनर एकदम ओकेमध्ये तयार झालेलं आहे. पुन्हा अजून जे जे तुम्हाला तुमचा फोटो तुम्हाला तुमचा फोटो ॲड करायचा असेल तुम्ही इथं करू शकता. तिथं आपण थंबनेलवर बघितलं असेल तुम्ही कसं केलेलं आहे. तर एकदम प्रोफेशनल बॅनर तयार झाला आपला भावांनो. तर चला भावांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय.
Yeah.